हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे सावत्र बहीण, गावात दडलेलं गूढ. पुण्यात पाच वर्ष नोकरी केल्यावर राहुल देशमुख आपल्या मूळ गाव काळवाडीला परतला. गाव लहान होतं, पण निसर्गरम्य, शेती, बैल आणि थोडंसं जुनं वातावरण होतं. परत यायचं कारण होतं, वडिलांनी मृत्यूपूर्वी एक कागद राहुलसाठी ठेवला होता. माझ्या मृत्यूनंतर नैनाच्या बाबतीत एक गोष्ट शोधावी लागेल. तिचं खरं नातं शोध. राहुलच्या घरी परतल्यावर दारात उभी होती ती नैना, त्याची सावत्र बहीण. पण ती आता मोठी झाली होती. काळ्या लांबसडक केसात, डोळ्यात काहीतरी बोलकं पण गुपित दडलेलं. "भाऊ, परत आलास?" ती हसून म्हणाली. राहुलच्या मनात कुठेतरी हलकंसं काही दाटलं. एक गोंधळ, एक ओढ आणि एक प्रश्न. आपण तिच्या नुसत्या भावाच्या नजरेनं बघतोय का? राहुलच्या सावत्र आई, सरिताबाई, अजून तशीच थोडी तिरसट. नैना काही बोलली, हसली तर लगेच ओरड. "नवऱ्याच्या मरणानंतर तुझीच जबाबदारी घेतली, तरीही तुला मन आहे हसण्याचं?" राहुलला हे सहन होत नव्हतं. तो रात्री विचार करू लागला, ही एवढी कटू का आहे? त्या रात्री घरात लाईट गेली. नैना झोपलेली होती. राहुलच्या कानावर येतं कुजबुज, रडण्याचा आवाज. दुसऱ्या दिवशी राहुलला नैनाच्या शाळेत पुस्तकात एक वही सापडली. त्यानं त्यात तिनं लिहिलं होतं, "आई मला म्हणते मी चुकून आलेली, माझं अस्तित्व नकोय तिला. पण माझा एक भाऊ आहे, त्याला मी आवडते. का आवडते मला कळत नाही, पण त्याच्यासोबत असताना मी सुरक्षित वाटते." राहुलच्या काळजाला चटका बसला. राहुल एक दिवस त्यांच्या मळ्यात गेला. गावापासून थोडं दूर असलेलं जुनं शेत होतं. तिथे एका झाडाजवळ नैना गुपचूप बसलेली होती.
इथे काय करतेयस नैना? ती थोडीशी घाबरली, पण म्हणाली, हीच ती जागा, जिथे माझ्या आईनं आत्महत्या केली. राहुल हादरला. तुझी आई आत्महत्या? हो, पण मला वाटतं तिला कोणी ढकललं. तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. गावातल्या पंच्याहत्तर वर्षांच्या रामभाऊ पाटलांना राहुल भेटायला गेला. त्यांनी एक गोष्ट सांगितली. तुझ्या वडिलांचं लग्न आधी एका गरीब शेतकरी मुलीशी झालं होतं. तिचं नाव लता. तिच्या पोटी नैना झाली. मग पण मग काही वर्षांनी तुझ्या वडिलांनी सरिताशी लग्न केलं. लता गायब झाली आणि म्हणे विहिरीत सापडली. सरिताबाईचा हात होता? राहुलने विचारलं. कोणास ठाऊक, पण गावात काही जण अजूनही कुजबुजतात. नैना आता राहुलशी मोकळं बोलायला लागली होती. एक दिवस ती म्हणाली, तू मला फक्त बहीण म्हणतोस, पण मी कधी तुझा भाऊ समजलेच नाही. मला तुझ्याबद्दल काही वेगळंच वाटतं. राहुल गप्प. तो विचारात. त्या नात्याला नाव नसलं तरी भावना खरी होती. राहुलने सर्व काही इन्स्पेक्टर खाडेंना सांगितलं. त्यांनी जुना फाईल उघडला. विहिरीत सापडलेली लताबाई, तिचा मृत्यू अपघात नव्हता. गळा आवळल्याची खून होती. सरिताबाईंचं नाव त्या फाईलमध्ये संशयित म्हणून नमूद होतं. पण पुरावे नव्हते. राहुलने सरिताबाईंना थेट विचारलं, तुम्ही लताबाईला मारलं का? खूप वेळ शांत राहिल्यानंतर त्या म्हणाल्या, हो. मीच ढकललं तिला विहिरीत. कारण तुझ्या वडिलांनी तिला कधीच विसरलं नव्हतं. तिचं अस्तित्व संपवायचं होतं. सरिताबाईंना अटक झाली. गाव हादरलं. राहुल आणि नैना आता एक एकमेकांजवळ होते. भावकीचं नातं नसलेलं, पण माणुसकीच्या आधारावर वाढलेलं. आपण एकत्र राहू शकतो का? नैना म्हणाली. हो, कारण आपलं नातं आता स्वच्छ आहे आणि आपलं प्रेम खरं आहे. राहुलने तिचा हात हातात घेतला. आजची कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.